Hello friends, welcome to my channel Let's Cook with Shital. आणि आज आपल्या किचनमध्ये बनतायत सकाळच्या गडबडीमध्ये शाळेच्या किंवा ऑफिसच्या डब्यासाठी झटपट तयार होणाऱ्या चमचमीत भाज्या. चला तर मग पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी शेवग्याच्या शेंगाची चमचमीत भाजी करूया. त्यासाठी शेंगांचे हे असे तुकडे करून घ्यायचे आणि याची ही जी साल आहे ती काढून टाकायची आहे आपल्याला. शेंगा कापून झाल्या की यांना धुवून घ्यायचं आहे आणि भाजीसाठी आपण पटकन एक वाटण बनवून घेऊ. त्यासाठी थोडंसं सुकं खोबरं तुकडे करून घ्यायचे आहेत. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीरच्या काड्या टाकते मी, छान फ्लेवर येतो याचा. आणि एक मध्यम आकाराचा कांदा टाकून याला वाटून घ्यायचं आहे. हे वाटण रात्रीसुद्धा बनवून ठेवलं तर चालतं. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायचं आहे आणि यामध्ये आपण जे वाटण बनवलेलं आहे ते टाकून मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा, छान तेल सुटलं याला आणि जो लसणाचा उग्रवास असतो तो सुद्धा नाहीसा झालाय. यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो टाकून थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे टोमॅटोमुळे आपलं जे वाटण आहे ते करपणार नाही. आता यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकते. हा जो घरगुती आपला काळा मसाला असतो तो आहे. थोडीशी हळद टाकायची आणि याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. फारशा मसाल्यांचा या भाजीसाठी वापर करणार नाही आहोत आपण. दुसऱ्या साईडला 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी. टोमॅटो गाळ झाला की यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकायच्या आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता गॅस बारीक करायचा आणि आपण जे पाणी गरम करायला ठेवलं होतं ते पाणी यामध्ये ओतायचं आहे. डब्यासाठी भाजी बनवतोय म्हणून ही भाजी पातळ रस्सा वगैरे नाही करणार आहे मी. शेंगा शिजतील एवढंच पाणी ओतायचं आहे. यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर 8 ते 10 मिनिटे शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. हे बघा, 10 मिनिटांमध्ये शेंगा छान मऊ शिजल्यात. मी थोडीशी ग्रेव्ही ठेवली आहे. तुम्हाला जर अगदीच कोरडी भाजी हवी असेल तर हाय फ्लेमवर याला आटवून घ्यायचं. सर्वात शेवटी यामध्ये थोडासा गरम मसाला टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि भरपूर ताजी कोथिंबीर टाकून याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त डब्यासाठी चमचमीत आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार आहे. दुसरी झटपट तयार होणारी भाजी म्हणजे तोंडली. तोंडली सहसा कोणाला आवडत नाही, पण या पद्धतीत करून बघा, नक्की आवडेल. त्यासाठी तोंडली स्वच्छ धुवून घ्यायची आणि आवडीनुसार लांब किंवा गोल याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. पातळ काप करायचे म्हणजे भाजी पटकन शिजते.
भाजीसाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायचं आहे आणि गरम तेलामध्ये थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आहेत. थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकून याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. कांदा छान भाजून झाला की यामध्ये 1 चमचा लसूण आणि कोथिंबीर ठेचून घेतलेला आहे मी, हे टाकायचं आहे. 4-5 पाकळ्या लसणाच्या घेतल्या होत्या, थोडीशी कोथिंबीर आणि चिमूटभर मीठ टाकून याला ठेचून घेतलं होतं मी. लसणाचा जो उग्र वास असतो तो जाईपर्यंत 1 मिनिटभर याला परतून घ्यायचं आहे. कांदा लसूण परतून झाल्यावर यामध्ये मध्यम आकाराचा अर्धा टोमॅटो टाकायचा आहे. 1 चमचा मिरची पावडर टाकायची आहे, तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. थोडीशी हळद टाकायची आहे आणि 1 चमचा धणेपूड टाकायची आहे. टोमॅटो गाळ होईपर्यंत व्यवस्थित याला मध्यम आचेवर परतून घ्यायचं आहे. टोमॅटो शिजून त्याला तेल सुटलं की यामध्ये आपण जे तोंडलीचे तुकडे केलेले आहेत ते टाकायचे आहे. यावरती थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. भाजी मसाल्यांसोबत परतून झाली की यावर झाकण ठेवायचं आणि एक अर्धी वाटी या झाकणावरती पाणी ओतायचं आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी भाजी वाफवून घ्यायची आपल्याला. 2च मिनिटात झाकणावरचं पाणी जे आहे ते गरम झालेलं आहे, तेच गरम पाणी आपल्याला भाजीमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भाजीला मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून पुन्हा एक 5 मिनिटांसाठी हे संपूर्ण पाणी आटेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची आहे. 5-6 मिनिटांमध्ये तोंडली छान मऊ शिजलेली आहे. यावरती थोडंसं सुकं खोबरं टाकायचं आहे, खिसून घेतलेलं आहे मी. ताजी कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त चमचमीत आपली तोंडलीची भाजी तयार आहे. आणखी एक पटकन होणारी भाजी म्हणजे अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारी माझी फेवरेट कोबीची भाजी. त्यासाठी 2 ते 3 चमचे चण्याची डाळ घ्यायची आहे. याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि यामध्ये पुरेसं पाणी ओतून आपली जी बाकीची तयारी आहे ती होईपर्यंत ही डाळ आपल्याला भिजत ठेवायची आहे. आपली डाळ भिजेपर्यंत आपण कोबी चिरून घेऊया. त्यासाठी एक मध्यम आकाराचा कोबी घेतलेला आहे मी. याची जी वरची पानं असतात ती काढून टाकलेली आहे आणि पातळ याला चिरून घ्यायचं आहे. आवडीनुसार कसंही तुम्ही याला कापू शकता.
भाजीसाठी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं आहे. यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत मी. आवडीनुसार तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता. मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटो छान थोडासा मऊ शिजेपर्यंत याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ झाला की यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपण जी चण्याची डाळ भिजवली होती ती टाकायची आहे. डाळीतलं सगळं पाणी मी काढून टाकलेलं आहे. याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. कढईवर झाकण ठेवून 1 मिनिटभर आपल्याला डाळ वाफवून घ्यायची आहे. चण्याची डाळ दाताला लागेल इतपतच आपल्याला शिजवून घ्यायची आहे, म्हणून यामध्ये आपण पाण्याचा वापर करायचा नाहीये. डाळ वाफवून झाली की यामध्ये आपण जो चिरून ठेवलेला कोबी होता तो टाकायचा आहे आणि थोडंसं याला परतून घ्यायचं आहे. कोबी परतून झाला की पुन्हा यावर झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवर 1-2 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटांमध्येच कोबी छान मऊ शिजतो. अजूनपर्यंत आपण यामध्ये मीठ टाकलेलं नाही. कोबीला मीठ हे नेहमी शेवटी टाकायचं. तर चवीनुसार भाजीला आपण मीठ टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. मीठ जर आधीच टाकलं तर कोबी पाणी सोडतं आणि भाजीला उग्र असा विचित्र वास येतो. तर मस्त आपली कोबीची भाजी पण तयार झालेली आहे. सकाळच्या गडबडीत शाळेच्या किंवा ऑफिसच्या डब्यासाठी या 3 चमचमीत भाज्या नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.